नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शहबाज शेख यांची रिपोर्ट. मुंबईची सुशिक्षित कन्या नांदुरासाठी सज्ज, हरिभक्त श्री रामभाऊ महाराज झांबरे यांची पत्रकार परिषदेत घोषणा. भाग्यश्री झांबरे नगराध्यक्षपदासाठी चर्चेत. विश्रामगुरू, नांदुरा, जिल्हा बुलढाणा, दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुराच्या नगरपरिषद निवडणुकीची राजकीय रंगत दिवसेंदिवस चढत चालली आहे. यंदा नगराध्यक्षपद खुल्या महिला वर्गासाठी राखीव असल्याने विविध पक्षांमध्ये उमेदवारांबाबत चर्चा रंगल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर आज विश्रामगुरू येथे हरिभक्त श्री रामभाऊ महाराज झांबरे यांच्या अध्यक्षतेखाली एक भव्य पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख म्हणून श्री रामभाऊ महाराज झांबरे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा करून नांदुराच्या राजकीय वातावरणात नवा उत्साह निर्माण केला. पत्रकार परिषदेत बोलताना रामभाऊ महाराज झांबरे म्हणाले, कायद्याचे शिक्षण घेतलेली, समाजाभिमुख आणि प्रामाणिक वृत्तीची भाग्यश्री रामभाऊ झांबरे ही नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी सर्वात योग्य उमेदवार आहे. ती सध्या मुंबई न्यायालयात ॲडव्होकेट म्हणून कार्यरत असून एल एल एम पदवी प्राप्त सुशिक्षित महिला आहे. अशा शिक्षित आणि कार्यतत्पर महिलांना पक्षाने उमेदवारी द्यावी, असे मी भारतीय जनता पक्षाला आवाहन करतो. ते पुढे म्हणाले, आध्यात्मिक आघाडीच्या वतीने भाग्यश्री झांबरे यांना पूर्ण पाठिंबा देण्यात आला आहे. तिच्या नेतृत्वात नांदुराच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होईल, असा मला ठाम विश्वास आहे. जनतेची सेवा, पारदर्शक प्रशासन आणि शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय आहे. या पत्रकार परिषदेनंतर नांदुरा शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगू लागल्या आहेत. भाग्यश्री झांबरे यांच्या उमेदवारीभोवती प्रचंड उत्सुकता आणि समर्थनाची लाट उसळली असून महिला संघटना, युवक वर्ग आणि नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. राजकीय वर्तुळात या घोषणेला मोठे महत्त्व प्राप्त झाले असून भाजपच्या शहर पातळीवरील बैठकीत या उमेदवारीवर सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. भाग्यश्री झांबरे या केवळ कायद्याचे शिक्षण घेतलेल्या नाहीत, तर सामाजिक कार्यात सक्रिय, तरुण आणि स्वच्छ प्रतिमेच्या नेतृत्वाच्या रूपात ओळखल्या जातात. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे व जनसंपर्कक्षम वृत्तीमुळे त्यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. ठळक मुद्दे. नगराध्यक्षपद खुल्या महिला वर्गासाठी राखीव. विश्रामगुरू येथे हरिभक्त श्री रामभाऊ महाराज झांबरे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित. पत्रकार परिषदेत भाग्यश्री झांबरे यांच्या उमेदवारीची घोषणा.
भाग्यश्री झांबरे मुंबई न्यायालयात ॲडव्होकेट, एल एल एम पदवीधर, सुशिक्षित महिलांना उमेदवारी द्यावी, पक्षाला हरिभक्त महाराजांचे आवाहन. शहरात उत्सुकता, महिला संघटना आणि नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद. नांदुरात आज एकच चर्चा, नगराध्यक्षपदी भाग्यश्री झांबरे. शिक्षण, प्रामाणिकपणा आणि सेवा, भाग्यश्री झांबरे यांचे त्रिसूत्री नेतृत्व. कार्यक्रमावेळी उपस्थित होते भाजपाचे ज्येष्ठ नागरिक श्री शंकर ताकवले, श्री विजय पारेकर, तसेच मोठ्या संख्येने पत्रकार बंधू उपस्थित होते.
मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडे, शहर अध्यक्षाकडे माझी जी मुलगी आहे भाग्यश्री रामभाऊ झांबरे, हे एल एल बी झाली, एल एम एम सुद्धा झाली आणि ती आज मुंबईच्या उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्टामध्ये प्रॅक्टिससुद्धा करून राहिली आणि तिचा उमेदवार, कारण या ठिकाणी गावाला न्याय मिळण्याकरता अत्यंत शिक्षणाची आणि कायद्याचं नॉलेज असण्याकरता ते महत्त्वाचा विषय राहील. म्हणून नगरपालिकेमध्ये जात असताना, जनतेचं काम करत असताना त्या ठिकाणी कायदा आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टी त्या आमच्या मुलीच्या अंगामध्ये आहे. म्हणून मी या ठिकाणी त्या मुलीचा अर्ज भारतीय जनता पक्षासाठी अध्यक्ष नगराध्यक्ष हे ओपन असल्यामुळे भाग्यश्रींचा अर्ज मी पक्षाकडे दाखल करणार आहे आणि तो पक्ष योग्य निर्णय घेईल असं मला या ठिकाणी वाटते. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील.
जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील पुढची?
तो विषय मी आज तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं सांगू शकत नाही. माझे पक्षावर निष्ठा आहे, पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. आज मी त्या तुमच्या जी भूमिका आहे, प्रश्न तुमचा चुकीचा असल्यामुळे त्याचं उत्तर आज रोजी मी देऊ शकत नाही.